श्री स्वामी समर्थ. हो, तुम्ही जे थंबनेलवर बघितलेत ना ते अगदी बरोबर आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 1 कप एवढं मुरमुरे किंवा म्हणजे भाजके पोहे असतात ते टाकून मस्त असा हेल्दी नाश्ता किंवा मग दुपारच्या जेवणामध्ये पोटभरीसारखा पदार्थ बघणार आहोत. मस्त आहे, हेल्दी आहे आणि त्यामध्ये आपण खूप साऱ्या भाज्यासुद्धा ॲड केलेल्या आहेत. तर मुलं भाज्या खात नाहीत ते सुद्धा आवडीने हा पदार्थ खातील आणि त्याद्वारे भाज्यासुद्धा खातील. मस्त आणि झटपट होणारी रेसिपी आहे. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मस्त आणि झटपट होणारी रेसिपी, यामध्ये खूप साऱ्या भाज्या तर टाकलेल्या आहेच. हे तुम्ही नाश्त्याला, दुपारच्या जेवणासाठी किंवा मग टिफिनसाठी दिलात ना तरीसुद्धा मस्त आणि पोटभरीचा हा पदार्थ आहे आणि वेळसुद्धा कमी लागतो, झटपट तयार होतो आणि तोसुद्धा आपल्या घरच्या साहित्यांमध्ये. चला तर मग वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चला आजची आपली रेसिपी हेल्दी आणि टेस्टी बनवण्यासाठी यामध्ये आपण अजिबातही बेसन पिठाचा वापर करणार नाही आहोत. त्यासाठी आपल्याला एक पूर्वतयारी करायची आहे, ती म्हणजे अर्धा कप तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत 1 तासासाठी. आता 1 तासानंतर मस्त असे हे तांदूळ आहे ते भिजलेले आहेत आणि इथे जे तांदूळ घेतलेले आहेत ते तुम्ही कोणतेही घेऊ शकताय. आता हे जे तांदूळ भिजलेले आहेत 1 तासानंतर त्यातील सर्व आपल्याला पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे आणि जे तांदूळ आहेत ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 कप एवढे भाजके पोहे टाक. जर तुमच्याकडे भाजके पोहे नसतील तर त्याऐवजी तुम्ही 1 कप मुरमुरे किंवा मग 1 कप पोहे टाकू शकताय, जे आपण कांदा पोह्यासाठी वापरतो ना तेच पोहे. आता त्याच कपाने आपल्याला पाव कप एवढं दही टाकायचं आहे. आता इथे घरातील कोणतीही एक वाटी सेट करून घ्यायची, म्हणजे त्या वाटीने आपल्याला हे सर्व साहित्य आहे ते समप्रमाणामध्ये मोजून घेता येईल. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 उकडलेली बटाटे टाकायची आहेत आणि ज्या कपाने आपण हे सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे त्या कपाने मी इथं अगोदर पाव कप एवढं पाणी टाकलेलं आहे. पण आपल्याला यासाठी 1 किंवा मग पाऊण कप एवढं पाणी लागतं हे संपूर्ण बॅटर तयार करण्यासाठी. तर यामध्ये मी थोडंसं टेस्टी किंवा मग मस्त चव येण्यासाठी एक मिरची वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा मग चवीप्रमाणे इथे मिरचीचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकताय. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि याला मिक्सरमधून फाईन असं वाटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला हे फाईन बॅटर वाटता येईल तेवढं हे बॅटर आहे ते फाईन वाटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकताय इथं मस्त असं हे बॅटर आहे ते फाईन मी तो वाटून घेतलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय मस्त असं इथं फाईन वाटलेलं आहे आणि एकदम घट्टसुद्धा नाही आहे किंवा मग एकदम पातळसुद्धा नाही आहे. अशा प्रकारेच आपल्याला हे बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे. जसं आपण डोशाला वगैरे बॅटर तयार करतो ना त्याच प्रकारे.
आता यामध्ये आपल्याला सुपर टेस्टी किंवा मग हेल्दी बनवण्यासाठी भाज्या ॲड करायच्या आहेत. तर मी इथं घेतलेली आहे बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेला गाजर आणि बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. आता हे जे मी कापून घेतलेलं आहे बारीक चिरून ते तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकताय किंवा मग यामध्ये बाकीच्या ज्या भाज्या असतात जसं की बीट किंवा मग टोमॅटो हे सुद्धा तुम्ही खिसून किंवा मग बारीक चिरून ॲड करू शकते. आता त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी, 1 चमचा तीळ टाकायचे आहेत. आता तीळ टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, थोडीशी थंडी आहे त्याच कारणाने मी ते तीळ वापरलेले आहेत. यामध्ये मी 1 चमचा एवढं लाल तिखट टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आता लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय किंवा मग जे आपण बॅटर वाटताना मिरची वापरलेली जर तुम्ही जास्त वापरली असाल तर लाल तिखट नाही टाकलं तरीसुद्धा जमू शकते. आता हे सर्व साहित्य आहे ते चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतरसुद्धा तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकताय. असं आपल्याला इथं हे बॅटर आहे ते घट्टसर पाहिजे आहे. चला आता हे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. आता याला रेस्ट करण्याची गरज नाही आहे, पटकन आपण याची रेसिपी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे तवा गरम करत ठेवलेला, तवा व्यवस्थित असा गरम झाला की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा एवढं तेल टाकायचं आहे. जास्त तेल वापरायचं नाही आहे, तर तुम्ही जास्त तेल वापरलं तर ही जी रेसिपी आहे ती तेलकट होईल, म्हणूनच आपण 1 चमचाच फक्त तेलामध्ये ही मस्त अशी हेल्दी आणि टेस्टी रेसिपी बघणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. आता जसं आपण डोसा पसरवतो त्याप्रमाणे हे बॅटर आहे ते पसरवायचं नाहीये, नाहीतर हे जे बॅटर आहे जी पली किंवा मग हे बॅटर टाकण्यासाठी जे भांडं वापरलेलं आहे त्याला चिटकू शकते. आता हे बॅटर हलक्या हाताने आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि ह्याला शिजण्यासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. फक्त आपल्याला अर्धा किंवा मग 1 मिनिटासाठी लो फ्लेमवरती ह्याला शिजू द्यायचं आहे आणि 1 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हे बॅटरचा जो आपण डोसा तयार केलेला आहे तो मस्त असा तयार झालेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय हा पलटताना अजिबातही चिटकलेला नाहीये, व्यवस्थित असा निघून पलटता आलेला आहे. आता यामध्ये आपण जास्त तेलसुद्धा वापरलेलं नाहीये किंवा मग वरूनसुद्धा तेल सोडलेलं नाहीये, फक्त 1 चमच्यामध्ये व्यवस्थित असा हा डोसा आहे तो पलटलेला आहे. आणि हा जो तवा आहे तो सुद्धा लोखंडी आहे तरीसुद्धा व्यवस्थित पलटलेला आहे. जर तुम्ही याऐवजी नॉनस्टिक तवा वापरलात तर यापेक्षा कमी तेलामध्ये सुद्धा ही रेसिपी तयार होऊ शकते. आता हा डोसा आहे तो पलटल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला दुसऱ्या साईडने व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे आणि आलटीपालटी करत किंवा मग ह्याचे काट आहे ते प्रेस करत करत आपल्याला हा 1-1.5 मिनिटासाठी लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचा आहे. मस्त असा हा डोसा भाजून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त अशी रेसिपी हेल्दी आणि टेस्टी तयार झालेली आहे. आता अशाच प्रकारे मी तुम्हाला आणखी एक डोसा बनवून दाखवते.
तर मग बघा इथे तव्यामध्ये 1 चमचा एवढं मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे आणि अगोदर व्यवस्थित असा तवा तापलेला आहे आणि तेलसुद्धा तापलेला आहे. आता त्यामध्ये जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे आणि हलक्या हातानेच आपल्याला हे बॅटर आहे ते पसरवून घ्यायचं आहे. बॅटर पसरवताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की याला डोशासारखं पसरवायचं नाही आहे, तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याला पसरवून घ्यायचं आहे. आता हे बॅटर पसरवलं की याच्यावरती झाकण ठेवायचं आहे शिजण्यासाठी आणि साधारण अर्धा एक मिनिटासाठी झाकण ठेवायचं लो फ्लेमवरती आणि अर्धा एक मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय मस्त हा डोसा आहे तो तयार झालेला आहे. याला पलटी करायचा आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता याला आलटीपालटी करत किंवा मग ह्याचे काट आहेत ते प्रेस करत व्यवस्थित असं याला भाजून झालं की हा डोसा आहे तो काही मिनिटातच तयार होतो. चला अशाच प्रकारे इथे सर्व डोसे आहेत ते तयार करून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय किती मस्त असे डोसे आहेत ते तयार झालेले आहेत. आता याला तुम्ही दही, टोमॅटो सॉस किंवा मग जे आपण डोशाबरोबर किंवा मग इडलीबरोबर हिरवी चटणी खातो त्याच्यासोबतही सुद्धा तुम्ही खाऊ शकताय. मस्त आहे, झटपट होणारी आहे आणि ही तुम्ही रेसिपी दुपारच्या जेवणामध्ये, रात्रीच्या जेवणामध्ये किंवा मग नाश्त्यामध्ये टिफिनला सुद्धा देऊ शकता. एवढी ही भारी रेसिपी आहे आणि तशीच्या तशीच ही मऊ राहते, अजिबातही वातड होत नाही किंवा मग कडक होत नाही. दुपारी जरी तुम्ही खाल्ली थंड झाल्याच्या नंतर तरीसुद्धा ती तेवढीच टेस्टी लागते. मस्त आहे रेसिपी, झटपटसुद्धा होणारी आहे आणि एकदम कमी साहित्यांमध्ये फक्त 1 कप मुरमुरे किंवा मग भाजके पोहे वापरून एकदम झटपट अशी ही रेसिपी आहे ती तयार होते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपी पट नाश्त्याच्या रेसिपी चॅनेलवरती अपलोड केलेल्या आहेत तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तसेच आपल्या चॅनेलवरती सुद्धा एकदा जाऊन नक्की भेट द्या. जर तुम्हाला रेसिपी आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. चला अजूनपर्यंत जर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनेलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.